म्हटलं आमचे प्रिन्सिपल हा मग ठीक आहे म्हणे गेलं.
सामाजिक कार्यकर्ता या नात्याने आम्ही संगमनेर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आमच्या भरपूर मागण्या होत्या. त्या अशा आहे: संगमनेर शहरातील रस्ते, आरोग्य, अनधिकृत फ्लेक्स, सिग्नल, दिशादर्शक फ्लेक्स या संदर्भाबाबतीत होतं. तर असा विषय आहे, संगमनेर शहरात जे विसंगत सिग्नल आहे त्याच्यावर अनेक लोकांना अडचणी निर्माण होतात जास्त वेळ राहण्यासाठी, त्याच्यावर उपाययोजना कराव्यात. अकोल नाका असेल, बस स्टँड असेल किंवा दिल्ली नाकावर या तीन ठिकाणचे सिग्नल असतील. दुसरा विषय होता रस्त्यावर पडलेले खड्डे. मग नवीन नगर रोड असेल, लिंक रोड असेल, दूधगंगा पतसंस्थेच्या पूर्व बाजूचा रस्ता असेल, पावबाकीचा रोड असेल, संपूर्ण अकोले बायपासचा रस्ता असेल, अकोल नाक्यावरच्या न तिथून तर नगर परिषदेपर्यंत जो रस्ता असेल त्या संदर्भात, मेडिकल हॉस्पिटल समोरील रस्ता, राजेंद्र होंडाच्या व ऋणानुबंध मंगल कार्यालयाची दक्षिण बाजू तो पण रस्ता, शिवाजीनगरचा रस्ता, सौभाग्य मंगल कार्यालयाच्या दक्षिण बाजूचा रस्ता, या रस्त्यांच्या दुरावस्था झालेली आहे, खूप वाईट अवस्था आहे. घराला प्लॅस्टर करण्यासारखं प्लॅस्टर करतात, त्याच्यावर चांगली उपाययोजना करावा यासाठी निवेदन दिले आम्ही. शहरात अनधिकृत फ्लेक्स लावलेले आहे, एकाही फ्लेक्सला परवानगी घेतलेली नाही. ते सगळं अनधिकृत फ्लेक्स जे आहेत ते काढून घ्यावेत लवकरात लवकर आणि नवीन जे फ्लेक्स लावणार त्याला कायदेशीर परवानगी दिली तरच ते फ्लेक्स लाव लावून द्यावेत, अन्यथा लावून देऊ नये. ही पण त्याच्यामध्ये मागणी आहे आमची. सार्वजनिक वास्तू ज्या आहे संगमनेर शहरामध्ये त्या त्यांची निगराणी आणि स्वच्छता राखावी या संदर्भात सुद्धा आम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. शहराबाहेरील व्यक्ती जेव्हा शहरात येतो त्याला शहरामध्ये एकही दिशादर्शक दिसत नाही, कुठं फलक दिसत नाही का कोणत्या बाजूला गेले कुठं जाणार आहे, कोणत्या बाजूला गेले कुठं जाणार आहे, त्या माणसाच्या खूप अडचणी निर्माण होतात, त्यामुळे शहराची बदनामी होते. या सर्व विषया संदर्भात आम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले, याची त्यांनी लवकरात लवकर या सर्व विषयांवर उपाययोजना कराव्यात हीच त्यांना आमची नम्र विनंती. धन्यवाद.